उद्या म्हणजेच 12 नोव्हेंबर 2025 बुधवारी आहे Kalbhairav jayanti आणि Kalbhairav हे भगवान शिवांचे रुद्रावतार मानले जातात. त्याचप्रमाणे तंत्र मंत्र यांचंसुद्धा स्वामी म्हणून त्यांची पूजा केली जाते. असं मानलं जातं की बाबा भैरव यांची साधना केल्यामुळे आपल्याला जे काही आपले शत्रू आहेत त्यांचं भय राहत नाही किंवा तुमचे शत्रू तुम्हाला फार त्रास देऊ शकत नाही. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील Ashtmi तिथीलाच Kalbhairav Ashtmi असं म्हटलं जातं, ज्या दिवशी कालभैरवांचा जन्म झाला आणि म्हणूनच Kalbhairav jayanti असा आपण हा उत्सव साजरा करत असतो. याशिवाय Kalbhairav जयंतीला जर तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये राहूचा त्रास असेल किंवा राहूची महादशा चालू असेल, केतूची महादशा असेल किंवा शनीची साडेसाती, अडीचकी अशा काही गोष्टींचा त्रास किंवा यांचे दुष्प्रभाव जर तुमच्या कुंडलीमुळे तुमच्या आयुष्यावर, तुमच्या जीवनामध्ये येत असतील, तर यातून थोडीफार का होईना या Kalbhairav जयंतीच्या दिवशी तुम्ही केलेल्या उपायांनी त्यातून तुम्हाला नक्कीच मुक्तता मिळणार आहे. याशिवाय कोणताही रोग, ऋण, शत्रू यांपासून सुद्धा बचाव करण्यासाठी Kalbhairav जयंतीला तुम्ही मी सांगणारे उपाय केलेत तर नक्कीच याचा तुम्हाला फायदा होणार आहे. हे उपाय नेमके कोणते आहेत, Kalbhairav जयंतीच्या दिवशी आपल्याला कशा पद्धतीने Mantra sadhana करायची आहे, कोणते साधे सोपे उपाय करायचे आहेत, घरच्या घरी कालभैरवाची उपासना पूजा कशी करायची आहे, या सर्वांची माहिती आज आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये हर हर mahadev लिहायला विसरू नका. याशिवाय व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू कॅलेंडरनुसार Ashtmi तिथी मंगळवारी 11 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि Ashtmi तिथी बुधवारी 12 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी संपते आहे. उदय तिथी लक्षात घेतली तर Kalbhairav jayanti ही 12 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी करणार आहे. याशिवाय या दिवशी तुम्हाला आपल्या महादेवांसमोर किंवा कालभैरवाचं जर मंदिर तुमच्या आजूबाजूला असेल, आसपास असेल तर तिथे जाऊन तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य लावायचा आहे. हा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही तुमच्या घरात प्रज्वलित करून मंदिरामध्ये घेऊन जाऊ शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन मग तिथे प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. आणि मग त्याच मंदिरामध्ये बसून तुम्हाला Kalbhairav अष्टकाचा पाठ करायचा आहे किंवा भैरव चालिसा वाचलं तरीसुद्धा चालेल. असं केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जर काही नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रास देत असतील तर यांपासून तुम्हाला प्रोटेक्शन मिळतं. याशिवाय नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्या आयुष्यामध्ये वाढतो, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख आणि शांती नक्की येते.
याशिवाय काही मंत्रांचा जापसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. आता संपूर्ण दिवस तुम्हाला जर या मंत्राचा जप करणं शक्य नसेल तर केवळ तुम्ही ज्यावेळी पूजा करत आहात ती पूजा सुरू केल्यापासून ते संपेपर्यंत तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. आणि तो मंत्र असा आहे, ओम नमो कालभैरवाय नमः. या मंत्राचा अगदी साधा आणि सोपा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही अगदी पूजा संपेपर्यंत केला तरी चालेल. आता तुम्हाला तितकाही वेळ नसेल तर तुम्ही केवळ 51 वेळा किंवा 108 वेळा हा मंत्र म्हटलात तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात असणाऱ्या सगळ्या भयापासून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी यायला यामुळे नक्कीच मदत होते. याशिवाय Kalbhairav अष्टकाच्या दिवशी तुम्हाला एक आपल्या घरामध्ये असलेली साधी चपाती घ्यायची आहे. फक्त ही चपाती तुम्हाला गोड बनवायची आहे. यामध्ये गूळ टाकून, गव्हाच्या पिठामध्ये गूळ टाकून तुम्ही त्याची चपाती तयार करू शकता आणि ही चपाती किंवा पोळी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला चपाती देणं किंवा पोळी देणं शक्य नसेल तर तुम्ही दूध अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. मात्र काळ्या कुत्र्याला द्यायला विसरू नका. जर तुम्हाला काळा कुत्रा मिळाला तर ते अतिशय उत्तम ठरेल. मात्र जर काळा नसेल तर कोणत्याही रंगाच्या श्वानाला तुम्हाला या दिवशी आवर्जून चपाती किंवा दूध खाऊ घालायचं आहे. असं केल्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी प्राप्त होते. काळा कुत्रा हा असं म्हटलं जातं की भगवान भैरवांचा सेवक आहे. याशिवाय भगवान Kalbhairav हे श्वानावरच आरूढ असतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही जितकी सेवा होऊ शकेल तितकी सेवा जर तुम्ही श्वानाची केली तर त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होईल आणि न कळत तुम्हाला कालभैरवांचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होणार आहे. आता या दिवशी तुम्हाला आवर्जून कालभैरवाच्या मंदिरात जर जाणं शक्य नसेल तर घरच्या घरी पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला दीपदान करायचं आहे. नैवेद्यामध्ये कालभैरवाला तुम्हाला जिलेबी किंवा उडदाच्या डाळीचे वडे आणि हे जरी शक्य नसेल तर साधा नारळ अर्पण केला तरीसुद्धा चालणार आहे. याशिवाय Kalbhairav जयंतीला तुम्ही ज्यावेळी पूजा करणार आहात तेव्हा भगवान कालभैरवांच्या चरणावर तुम्हाला एक काळा धागा अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर ओम ह्रीं बटुकाय आपदु धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीं ओम मंत्र या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सगळे दुःख दूर होतात. याशिवाय आवर्जून श्वानाला तुम्हाला गोड खाऊ घालायचा आहे, म्हणजेच मग ती गोड चपाती का असेना किंवा दूध का असेना. यानंतर तुम्हाला गोड असा नैवेद्य देवाला अर्पण करायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही गोड जी चपाती करणार आहात तीच देवाला दाखवली तरीसुद्धा चालेल, नारळ दाखवला तरी चालेल किंवा जिलेबी दाखवली तरीसुद्धा चालेल. या गोष्टींचा भोग दाखवणं म्हणजेच या गोष्टींचा नैवेद्य दाखवणं हे अतिशय शुभ मानलं जातं आणि यामुळे भगवान शिवशंकर म्हणजेच Kalbhairav आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या भक्तांवर कृपा करतात.
Kalbhairav हे साक्षात महादेवांचाच अवतार आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर कालभैरवाचं मंदिर तुमच्या आसपास नसेल तर तुम्ही घरातल्या घरात आपल्या शिवपिंडीची महादेवांची पूजा केली तरी ती पूजा त्यांच्यापर्यंत आपोआपच पोहोचणार आहे. आणि ही पूजा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने करू शकता. प्रदोष काळामध्ये करणं अतिशय उत्तम ठरलं जाईल, कारण की महादेवांची पूजा ही प्रदोष काळीच केली जाते. जर तुम्ही प्रदोष काळी ही पूजा करत असाल तर संध्याकाळी जो काही नैवेद्य असेल तो आवर्जून श्वानासाठी बाजूला काढा आणि संध्याकाळी हा नैवेद्य श्वानाला सुद्धा अर्पण करा. म्हणजेच हा नैवेद्य आपल्या जे श्वान म्हणजे सेवेकरी मानला जातो आणि तो कालभैरवाचा सेवेकरी असल्यामुळे तो नैवेद्य आपोआपच कालभैरवापर्यंत सुद्धा पोहोचणार आहे. तुमच्या कुंडलीमध्ये जर राहूची महादशा असेल, राहू ग्रह वाईट दुष्परिणाम देत असतील किंवा शनीची साडेसातीने तुम्ही त्रस्त असाल तर आवर्जून या दिवशी तुम्हाला Kalbhairav अष्टकाचं पठण करायचं आहे आणि काळा दोरा तुम्ही अर्पण करू शकता. याशिवाय कोणत्याही निळ्या रंगाची वस्तू किंवा काळ्या रंगाची वस्तू तुम्ही तुमच्या डोक्यावरून क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज 7 वेळा उतरवून मग तीसुद्धा तुम्ही काळभैरवाच्या मंदिरात अर्पण केली तरीसुद्धा चालेल. यामुळे तुमच्यावर असलेले वाईट दुष्परिणाम किंवा नकारात्मक ऊर्जा किंवा ज्या काही गोष्टींमुळे तुम्हाला यश मिळत नाही या सगळ्या गोष्टींचा प्रभाव नष्ट होऊन तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सुख, समृद्धी, शांती यायला मदत होईल. याशिवाय तुम्ही करत असलेल्या प्रत्येक कामामध्ये यश तुम्हाला नक्की मिळणार आहे. फक्त जी काही उपासना, आराधना, पूजा, मंत्र उच्चार तुम्ही करणार आहात ते अगदी भक्तिभावाने आणि शुद्ध मनाने करा, शुद्ध अंतःकरणाने करा. त्या गोष्टींचं चांगलंच फळ तुमच्यापर्यंत पोचतं. असं म्हणतात, जे काही आपण देतो ते आपल्यापर्यंत येतं आणि म्हणूनच जेवढं शुद्ध अंतःकरणाने तुम्ही ही गोष्ट करणार आहात, Puja path करणार आहात, मंत्रोच्चार करणार आहात, तेवढंच शुद्ध अंतःकरणाने परमेश्वरसुद्धा तुम्हाला भरभरून देणार आहे. तर मग मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट हर हर mahadev लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.